WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
महायुतीचा घटक पक्ष असलेल्या जनसुराज्य शक्ती पक्षाचे 2 आमदार निवडून आले असून शाहूवाडी मतदारसंघातून पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी 36,053 इतके मताधिक्य घेत विजय मिळवला. तर हातकणंगले मतदारसंघातून दलित मित्र अशोकराव माने यांनी 46,250 इतके प्रचंड मताधिक्य घेऊन विजय मिळवला. पक्षाने उभे केलेल्या 6 जागेपैकी 2 जागेवर जनसुराज्यने झेंडा फडकवला आहे. शाहूवाडी विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार पारंपरिक विरोधक सत्यजित पाटील सरूडकर आणि आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्यात झालेल्या अटीतटीच्या लढतीत 36,053 इतके प्रचंड मताधिक्य घेत सरुडकर यांचा आमदार कोरे यांनी दारुण पराभव केला. शाहूवाडी विधानसभेच्या मतमोजणीतील पहिल्या फेरीत आमदार कोरे यांना केवळ 20 मतांची आघाडी मिळाली होती. त्यानंतर दुसऱ्या फेरीपासून ते 14व्या फेरीपर्यंत 1151 इतक्या मतांनी सरुडकर आघाडीवर होते. 15व्या फेरीपासून ते 25व्या फेरी अखेर पन्हाळा तालुक्यातील गावांची मतमोजणी सुरू झाल्यानंतर आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी 36,000 इतके प्रचंड मताधिक्य घेत सरुडकरांचा दारुण पराभव केला. सर्जेराव पाटील पेरीडकर, कर्णसिंह गायकवाड, अमरसिंह पाटील यासारख्या अनेक मातब्बरांची साथ मिळाल्याने या मतदारसंघातील शाहूवाडी तालुक्यातील गावागावातून सत्यजित पाटील यांना मिळणारे मताधिक्य कमी करण्यात जनसुराज्याला यश मिळाले. पन्हाळा तालुक्यातील गावांनी आमदार कोरे यांच्या झोळीत मतांची रासच ओतल्याने या निवडणुकीत 36,053 इतक्या प्रचंड विक्रमी मतांनी आमदार कोरे यांनी विजय मिळवला. सरुडकर यांच्या गटाला यामुळे प्रचंड धक्का बसला असून उद्याच्या राजकारणाला सुद्धा मोठी खीळ बसणार असल्याची चिन्हे आहेत. आमदार कोरे यांच्या विजयामुळे कार्यकर्त्यांची सर्वत्र प्रचंड जल्लोष साजरा केला. संपूर्ण मतदारसंघ दणाणून सोडला होता. कोरे यांनी परत एकदा शाहूवाडी मतदारसंघावर हॅट्रिक साधत सरुडकर गटाला मोठा हादरा दिला आहे. हातकणंगलेतूनही जनसुराज्यचे अशोकराव माने विजयी झाल्याने आमदार कोरे परत एकदा नामदार होण्याची चिन्हे निर्माण झाली आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.